मुरबाड येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नवीन कार्यालयाचे उद्घाटन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते मोठ्या थाटामाटात संपन्न झाले. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नवीन कार्यालयाची पाहणी केली. राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी ठाणे जिल्हा अध्यक्ष प्रतीक प्रमोद हिंदुरावांना पुढच्या वाटचालीस शुभेच्छा दिल्या आणि आपले कार्य असेच चालू राहावे. अधिकारी आणि कामगारांशी संवाद साधला. त्यांनी दसरा सणानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा दिल्या. या नवीन कार्यालयाच्या माध्यमातून अधिक चांगली सार्वजनिक सेवा दिली जाईल आणि संघटना अधिक मजबूत होईल असा विश्वास अजितदादा पवार यांनी व्यक्त केला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल, शहापूर विधानसभा आमदार दौलत दरोडा, माजी खासदार आनंद परांजपे, माजी आमदार आनंद ठाकूर, माजी आमदार जगन्नाथ अप्पा शिंदे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव यांच्या नेतृत्वाखाली हे उद्घाटन पार पडले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ग्रामीण ठाणे जिल्हा अध्यक्ष भरत गोंधळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे जिल्हा ग्रामीण महिला अध्यक्ष कल्पना तारमळे, राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी ठाणे जिल्हा अध्यक्ष प्रतीक प्रमोद हिंदूराव तसेच सर्व राष्ट्रवादी कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पाहायला सगळ्यांना आपल्याला पाहायला मिळालं. दादा, इथे समस्या काय आम्ही काय मांडणार नाही. दसऱ्याचा दिवस जरी असला तरी चांगल्या गोष्टी आपल्याला या पुढच्या काळामध्ये करायच्या आहेत आणि म्हणून बऱ्याच लोकांची मागणी आहे, या शहराचं नागरीकरण झपाट्यानं होत आहे आणि झपाट्यानं नागरीकरण होत असताना मनोरंजन, सांस्कृतिक वसा सुद्धा चांगला टिकला पाहिजे आणि म्हणून नाट्यगृहाची या ठिकाणी मागणी केलेली हे आपण सर्वांनी ऐकलं. या राज्यामध्ये खऱ्या अर्थानं कैलासवासी शांताराम भाऊ घोलप असतील, या मुरबाड तालुक्याचं त्यांनी नेतृत्व केलं होतं आणि शांताराम भाऊ घोलप महसूल मंत्री असताना त्यांनी खऱ्या अर्थानं या परिसरातल्या लोकांना शक्ती आणि बळ देण्याचं काम केलं आणि म्हणून हरित क्रांती या भागामध्ये खरं त्यांनी केली. एम I D C या भागामध्ये आली, त्याचा उल्लेख प्रतीकने त्याच्या भाषणात केला. जवळजवळ साठ
माजी खासदार आनंद परांजपेजी, नजीब मुल्लाजी, माजी आमदार जगन्नाथप्पा शिंदेजी, हेमलताताई पाटील, मायाताई कटेरिया, माझ्या मायमाऊली, आमच्या मुली, तसंच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जमलेले सर्व मुरबाड आणि जिल्ह्यातून आलेले माझे प्रमुख कार्यकर्ते, सगळे माझे सहकारी पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो मित्रांनो साडेतीन मुहूर्तापैकी आजचा हा महत्वाचा दिवस आणि या विजयादशमीच्या दिवशी माझी वेळ आणि माझी तारीख बरेच दिवसापूर्वी प्रमोद हिंदूरावनी घेतलेली होती आणि मी ठरवलेलं होतं की अर्धा दिवस इथं त्यांना वेळ द्यायचा आणि अर्धा दिवस पारघर म्हणून अहिल्यानगरमध्ये आपला तालुका आहे, काशीनाथ दाते तिथे आमदार आहेत आपल्या राष्ट्रवादीचे, तिथं वेळ द्यायचा. मी सुरुवातीला आपल्या सर्वांचं, पक्षाचे जे विविध सेल आहेत त्या सेलच्या सगळ्या प्रमुखांचं, पदाधिकाऱ्यांचं, कार्यकर्त्यांचं, सर्व प्रतिष्ठित नागरिक बंधू भगिनींचं, बांधवांचं, तरुण मित्रांचं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रमुख या नात्यानं आजच्या या मेळाव्याला मनापासून तुमचं स्वागत करतो, तुम्हाला शुभेच्छा देखील देतो. आया बहिणींनो, बांधवांनो, आज दोन ऑक्टोबर महात्मा गांधीजींची आणि लाल बहादूर शास्त्रीजींची आज जयंती. त्या निमित्तानं त्या दोन्ही महापुरुषांना, महामानवांना मी अभिवादन करतो. तसंच ठाणे जिल्ह्यातील अनेक वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला वाढवण्याचं काम, ताकद देण्याचं काम ज्यांनी केलं ते ठाणे जिल्ह्याचे ग्रामीणचे माजी अध्यक्ष दशरथराव तिवरे.
अजितदादा साहेब आले होते, त्याबद्दल आपण काय बोलणार? अजितदादांनी काय सांगितलं?
नमस्कार. प्रथमतः सर्वांना आज दसरा आहे. दसऱ्याच्या विजयादशमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय नेते अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचं मुरबाडमध्ये जोरदार शानदार असं स्वागत झालं. दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर राष्ट्रवादी काँग्रेसचं मध्यवर्ती कार्यालय या ठिकाणी सुरू होत आहे आणि त्यांचं उद्घाटन आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या हस्ते संपन्न झालेलं आहे. त्यानंतर महामेळावा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झाला. मोठ्या संख्येनं महिला भगिनी या ठिकाणी माझी लाडक्या बहिणीच्या योजनेच्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित होत्या आणि म्हणून आज विजयादशमीच्या मुहूर्तावर हा कार्यक्रम होत असताना सर्वांना चांगल्या प्रकारचं प्रसन्न अशा वातावरणामध्ये झाल्याचं समाधान वाटलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद या जिल्ह्यामध्ये वाढवण्याच्या दृष्टीने आमचा हा प्रयत्न आहे. या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून गोरगरिबांचे प्रश्न, सामान्य माणसांचे प्रश्न, महिला भगिनींचे प्रश्न, आदिवासी बांधवांचे प्रश्न, मागासवर्गीयांचे प्रश्न आणि त्याचबरोबर युवक आणि युवतींचे, बेरोजगार तरुणांचे प्रश्न या माध्यमातून सोडवत असताना इथे येणाऱ्या प्रत्येक प्रश्नाची उकल करण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. आणि राज्यस्तरावरचे प्रश्न असतील तर ते राज्यावर सोडवण्यासाठी आम्ही अजितदादा पवार साहेबांच्या मागे लागून पाठपुरावा करून ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू. कलेक्टर ऑफिस असेल, तालुका पंचायत समितीचा असेल, जिल्हा परिषदचं ऑफिस असेल, तिथले प्रश्न सोडवण्यासाठी सुद्धा आमचं कार्यालय इथं तत्पर राहणार आहे. या ठिकाणी जवळजवळ दीड ते दोन हजार स्क्वेअर फूट जागेमध्ये कार्यालय आम्ही उपलब्ध केले. राष्ट्रवादीचे जिल्ह्याचे युवक अध्यक्ष प्रतीक हिंदुराव त्या ठिकाणी काम पाहतात आणि आमची सगळी टीम या कार्यक्रमाच्या निमित्ताने सगळे एकत्र येऊन येणाऱ्या जिल्हा परिषद असतील, पंचायत समितीच्या, नगरपालिका असतील, महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, नगरपंचायतच्या असतील, या महायुतीच्या माध्यमातून लढ लढवत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हाही मजबूत झाला पाहिजे आणि त्या अनुषंगाने इथे आज अजितदादा पवार साहेब आले होते. अजितदादा पवार साहेबांनी समाधान तर व्यक्त केलंच केलं आणि ह्या मेळाव्याला संबोधित असताना त्यांनी सांगितलं, या परिसरातल्या शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी तुमच्यासोबत राहील, तरुणांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी तुमच्यासोबत राहील. एम I D C या परिसरामध्ये आली, एम I D सीचे काय प्रलंबित प्रश्न आहेत, बारवी प्रकल्पग्रस्तांचा जो प्रश्न आहे, नोकरी संदर्भातला असेल किंवा जागेसंदर्भातला असेल, या सर्व प्रश्न सोडवण्यासाठी अजितदादा पवार साहेबांनी सांगितलं की राज्याचे उद्योगमंत्री सन्माननीय या ठिकाणचे उदय सामंत आहेत, त्यांच्याकडचे प्रश्न आपण सोडवण्यासाठी त्यांच्यावर पाठपुरावा करू. राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, यांच्यासोबत राहून शेतकऱ्यांचे प्रश्न दोन तीन दिवसामध्ये त्यांची बैठक आहे, त्याच्या अनुषंगाने या परिसरातले प्रश्न सोडवण्यासाठी ते बरोबर राहतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. मला विश्वास आहे की अभूतपूर्व असा हा मेळावा झाला. आज सणासुदीला सुद्धा मोठ्या प्रमाणात भगिनी आल्या होत्या, त्याच्यामुळे त्यांचंही मोठ्या प्रमाणात दादांनी कौतुक केलं आणि युवक संघटनेच्या सर्व कार्यकर्त्यांनी संबोधित असताना त्यांनी सांगितलं की ज्या ज्या वेळी संकटात माणसं असतात त्या संकटाच्या वेळेला आपण त्यांच्यासोबत राहिलं पाहिजे. शेतकरी जो बळीराजा आहे त्याच्यावर जे संकट कोसळलेलं आहे त्या संकटावर मात करण्यासाठी, त्याला मनोधैर्य त्याचं वाढवण्यासाठी आपण सर्व त्याच्याबरोबर राहिले पाहिजेत आणि म्हणून शेतकऱ्यांना दिलासा देण्यासंदर्भातलं सुद्धा वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. मला विश्वास आहे की दिवाळीच्या अगोदर शेतकऱ्यांसाठी सुद्धा अजितदादा पवार साहेबांचं जे सरकार आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांचं आणि शिंदे साहेबांचं सरकार आहे, महायुतीचं सरकार आहे, ते चांगल्या प्रकारची मदत शेतकरी बांधवांना करतील. राज्यामध्ये मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात ओला दुष्काळ झाला. ठाणे जिल्ह्यामध्ये सुद्धा भिवंडी असेल, कल्याण असेल, मुरबाड असेल, अंबरनाथ असेल, बदलापूर असेल, शहापूर असेल, या परिसरातल्या आणि आजूबाजूच्या खेडे परिसरातले जे शेतकरी आहेत त्यांचं ज्या ज्या ठिकाणी नुकसान झालं आहे त्याच्या संदर्भातले पंचनामे करण्यासंदर्भातलं त्यांनी सुद्धा सूचित केलं आणि त्याप्रमाणे कलेक्टर साहेबांशी दादा स्वतः बोलले. बैठक झाल्यानंतर सी ओ जे आहेत जिल्हा परिषदचे त्यांच्याशी चर्चा केली. त्याचबरोबर कायदा सुव्यवस्थेच्या संदर्भात एस पी या परिसरातले होते, त्यांच्यासोबत सुद्धा त्यांनी चर्चा केली. मला विश्वास आहे की या कार्यालयामधनं सामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्यासाठी मदत होईल आणि आम्ही सातत्यानं या गोष्टीच्या पाठीमागे आहोत आणि मला विश्वास आहे की हे काम यशस्वीरित्या पाडण्यासाठी पार पाडण्यासाठी आमची महिलांची टीम आहे, युवतींची टीम आहे, युवकांची टीम आहे, ही सक्रिय राहील. आणि राज्याचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय सुनील तटकरे साहेब आहेत, देशाचे कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल साहेब आहे, यांचीसुद्धा साथ आम्हाला या पुढच्या काळामध्ये मिळेल. या परिसरातले आमदार इथे आहेत महायुतीचे, त्यांची साथ आम्हाला मिळतेच, परंतु कार्यकर्ता प्रबळ झाला पाहिजे, सबळ सबळ झाला पाहिजे आणि त्याच्यासाठी राज्य सरकारच्या ज्या योजना असतील त्या योजनेचा फायदा सामान्य माणसाला, सामान्य शेतकऱ्याला देण्यासाठी आम्ही सोबत राहू असं विश्वास अजित पवार साहेबांनी दिलेला आहे. आणि म्हणून अजितदादाच्या विकासाच्या मुद्द्यावर आम्ही सर्वजण दादांच्या सोबत आहोत आणि विश्वास आहे की चांगल्या प्रकारे या पुढच्या काळामध्ये आम्ही पक्ष संघटना वाढवू. धन्यवाद.